रद्द करा, रद्द करा, दुकानाचा परवाना रद्द करा, रद्द करा, रद्द करा, दुकानाचा परवाना रद्द करा. भ्रष्टाचारी दुकानात मुक्त करा, भ्रष्टाचार मुक्त करा. नमस्कार, माझं नाव रणधीर केशवराव चव्हाण. मी मोजा तिवसा, तालुका जिल्हा यवतमाळ इथून आलेलो आहे. आमचा विषय हा आहे की आमच्या येथे राशन दुकान एकच आहे आणि आमची गावाची लोकसंख्या 5000पेक्षा जास्त आहे आणि त्याच्यामुळे होतं काय, या जो राशन दुकान आहे त्यांना भ्रष्टाचाराला भरपूर वाव आहे. त्यांनी आतापर्यंत 40 लाखाचा भ्रष्टाचार केलेला आहे. आमचं सरकारना निवेदन हेच आहे की तो दुकान रद्द करण्यात यावा, त्यांना परमनंट रद्द करण्यात यावा आणि नवीन दुकानाचा जाहीरनामा निघालेला आहे, पण अजूनपर्यंत त्यांनी दिलेला नाही. तर सरकारने लवकरात लवकर नवीन राशन दुकान देण्याची कृपा करावी. आमचे सगळे लोक गाव तिवसा येथून आलेले आहे आणि 50पेक्षा जास्त लोक आहेत.
जर सरकारने तुमची मागणी या तुमच्या मुद्द्यावर लक्ष दिलं नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
आम्ही जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही सुद्धा.
माझं नाव राजेश वामनराव राठोड, मुक्काम पोस्ट तिवसा, तालुका जिल्हा यवतमाळ. मार्च 22 अधिवेशनमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनीच मागणी केली होती अधिवेशनमध्ये की मोजा तिवसा येथे काळा राशनचा काळा बाजार चालू आहे. ती मागणीनंतर चौकशीत 40 लाखाचा भ्रष्टाचार सिद्ध झाला. 6 वेळा चौकशी झाली, 1000 बोगस नावं निघाले. त्याच्यानंतर पुरवठा विभाग जागे होऊन महाराष्ट्रातील 37 लाख बोगस नावं डिलीट केली. म्हणजे जवळपास 15 ते 16 हजार कोटीचा राशन वितरण केला, ज्याचा भ्रष्टाचार झाला, ती लोक नावं डिलीट केली, कारण त्यांचे आधार लिंक केली नव्हती, काही मयत होती, काही नावं डबल डबल टाकली होती, काही नावं जे अंत्योदय पात्र नसताना अपात्र जे होते त्यांना त्यात टाकली होती. असे आमच्याच गावात 1000 नावं बोगस निघाली आणि संपूर्ण महाराष्ट्रात 37 लाख बोगस नावं ही पुरवठा विभागाने डिलीट केली. आणि ही मागणी माझी एकट्याची नव्हती, तर देवेंद्र फडणवीस साहेब, त्याच्यानंतर आपले चंद्रकांतदादा पाटील साहेब यांनी मार्च 2022मध्ये अधिवेशनमध्ये हा मुद्दा उपस्थित केला होता. पण सरकार आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचीच आहे, तरी आम्हाला न्याय मिळत नाही. त्यामुळे जोपर्यंत न्याय मिळत नाही आम्ही आझाद मैदान येथून हलणार नाही. आणि शेवटी जर न्याय नाही मिळाला तर आम्ही सगळे इथं आत्मदहन करणार, हा इशारा आम्ही प्रशासनाला देतो. तरी कृपया आमची मागणी मान्य करून आमचा जो काही मागणी आहे 6 मुद्दे, ते 6 मुद्दे त्वरित मागणी करावी आणि आमच्या मोजा तिवसा येथील श्री दत्त बचत गटाचा राशन परवाना कायमचा रद्द करावा, ही आमची मागणी आहे. रद्द करा, रद्द करा, रद्द करा.